नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण छत्रपती संभाजीनगर विभागाचे शामराव भोकरे यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ तीस जून रोजी साखरे मंगल कार्यालय येथे पार पडला. शामराव भोकरे यांच्या आठवणींनी मित्रमंडळी, कुटुंब गहिवरून गेले होते.
ओके, नाव सांगा तुमचं आणि काय सांगा सर?
माझे नाव सुधाकर गोपाळराव तरटे. मी यांच्या वाणेगाव या शाळेत मुख्याध्यापक आहे आणि यांचे आमचे संबंध हे दोन हजार दोन पासून एका एरियात असतो, वा वानखेडे नगरला या ठिकाणी राहतो आणि त्यांच्या गावात ड्युटीला असल्यामुळं त्यांचे आमचे गावातलं कार्य आणि वानखेडे नगर या ठिकाणी सुद्धा त्यांचं कार्य खूप छान आहे. त्यांचा सौभाग्यवती यांचं सर्व धार्मिक कामात, गावातल्या धार्मिक कामात आणि गावामध्ये सर्वांना मदत करणं, सर्वांना वेळोवेळी उपयोगाला येणं, त्यांच्या भावकीमध्ये गावातील लोकांना सर्वांना त्यांचं मदत करतात. शाळेत सुद्धा ते वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात आणि असं हरेक प्रकारे त्यांची खरोखरच देशसेवेतून ते रिटायरमेंट झाले तर देशसेवाप्रती त्यांचा अनुभव या ठिकाणी आम्हाला खूप आनंदित आनंद व्यक्त वाटतो. आणि सगळ्या कामामध्ये मुलं असो, त्यांची दोन्ही मुलं चांगल्या प- हुद्द्यावर आहे. त्यांनी मिलिटरीमध्ये एकोणीस वर्षे आणि पुरातन विभागामध्ये एकोणीस वर्षे या दोन्ही ठिकाणच्या सेवा त्यांच्या उत्कृष्ट गेलेल्या आहे. नेहमी त्यांचा स्वभाव हसत खेळकर आहे, सर्वांना मदत करणारे. इथं शहरात राहतात वानखेडेनगर या ठिकाणी सुद्धा आणि गावामध्ये त्यांच्या ज्या भावकीतले मुलं आहे या सर्व गोरगरीब मुलांना ते मदत करतात. हे माझ्या शाळेतील अनुभवावरून मी सिद्ध करतो. माझं नाव सुधाकर तरटे, मुख्याध्यापक, वाणेगाव.
त्यावेळेस ना खूप मोबाईल पण नव्हती, सुविधा नव्हती काहीच. पत्र यायचे, एक एक दोन दोन महिने पत्र नाही यायची, कधी कधी पंधरा दिवस. खूप परेशानीचे दिवस होते त्या काळातले सर. बघायची वाट बघायची पत्राची, आज पत्र येईन उद्या पत्र येईन. आमचे सासरे गावात जायचे, आम्ही शेतात राहायचो. सासरे म्हणायचे आज पत्र नाही आला, पोस्टमन भेटला आपल्याला, पत्र वगैरे काही आलं नाही. पत्र आलं तर खूप खुश व्हायचे आमचे सासरे. त्यांचा खूप आम्हाला अनुभव होता, सासऱ्याने आमचं खूप हे केलेलं आहे. आणि आमच्या मिस्टरांनी खूप कर्तव्यगार ड्युटी केल्या दोन्हीकडं पण. सगळ्यातून माझ्या मुलांना पण अनुभव चांगला आहे. माझे मुलं पण व्यवस्थित काम धंदा वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे त्यांचं.
धन्यवाद.
वड- माझं नाव दीपक आहे, दीपक भोकरे यांचा मोठा मुलगा आहे. तर मी इंजिनियर आहे, ॲक्च्युली I T engineer. तर अ, मी अ, पुण्याला असतो आणि मी एक सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉबला आहे. तर मला आठवतंय की आमच्या वडिलांनी आम्हाला म्हणजे खूप हलाखीच्या परिस्थितीमध्ये अ, हे केलंय, म्हणजे पुढे आणलंय. तर अ, आम्हाला चांगलं जीवन देण्यासाठी ॲक्च्युली त्यांनी त्यांच्या जीवनाचा त्याग केलाय, खूप त्याग केलाय. तर अ, त्यांच्यामुळं जे आम्ही आहे ते आज ते ॲक्च्युली त्यांच्या कष्टामुळे. तर मला वा- कुठेतरी वाटतं की एक कृतज्ञता म्हणून त्यांचा एक अ, सोहळा करावा, अ, सेवानिवृत्ती, त्याच्यामुळं आम्ही हा प्रयत्न केला होता. आणि अ, मला आठवतंय की माझ्या वडिलांनी म्हणजे अठरा वर्ष जवळपास आर्मीमध्ये जॉब केला. तर जेव्हा जॉब करताना ॲक्च्युली ते तीन तीन वर्ष बाहेर असायचे, म्हणजे आमच्यासोबत कधी पत्राद्वारे कॉन्टॅक्ट व्हायचा त्यांचा. तर अ, अशा परिस्थितीतून आम्ही बाहेर निघालोय. तर अ, आणि त्या काळामध्ये आईने खरं आम्हाला सपोर्ट केला. ते अ, म्हणजे अशी आम्हाला वडिलाची जाणीव अ, त्यांनी होऊ दिली नाही की अ, म्हणजे अ, वडील इथं नाही, तर ते आईने सगळे आमचे हट्ट पुरवले, आम्हाला मोठं केलं, शिकवलं आणि त्या बद त्या बदल्यात आम्ही आज या ठिकाणी आहे. तर अ, धन्यवाद पप्पा. ॲक्च्युली तुम्ही अ, म्हणजे आम्हाला एक खूप मोठं केलं, आज जे आहे ते तुमच्यामुळे आहे. तर अ, खूप खूप धन्यवाद.
मी अ, इंडियन आर्मीमध्ये ल अ, लष्कर दलामध्ये एकोणीस वर्ष अ, नोकरी केली आणि दोन हजार तीनला मी लष्करातून रिटायर झालो. त्याच्यानंतर दोन हजार सहाला मी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण औरंगाबाद मंडळ इथं जॉईन झालो आणि त्याच्यानंतर पहिली पोस्टिंग माझी अजिंठा इथं झाली आणि तिथं बारा तेरा वर्ष ड्युटी केल्यानंतर दोन हजार अठराला मी इथं बीबी का मकबरा इथं सहा वर्ष ड्युटी केली. अशी आर्मीमध्ये एकोणीस वर्ष आणि अ, पुरातत्व विभागात एकोणीस, टोटल अडोतीस वर्ष अ, शासकीय सेवेत.
दोन्ही विभागामधला अनुभव कोणता चांगला तुम्हाला आणि काय पदावर होते तुम्ही?
अ, आर्मीमध्ये मी हवालदार रँकला होतो आणि तिथंही माझं चांगलं अ, अनुभव आहे की मला तिथं एक समजा मी आर्टलरी रेजिमेंटला होतो, तोफखाना आपण ज्याला म्हणतो, आणि तोफखान्यामध्ये मी एका गनचा इन्चार्ज तिथं असायचो, प्लस अजून आर्मी आमनेशन वगैरे याचे त्याचे चार्ज असायचे.
मिलिटरीमध्ये असताना कोणत्या पदावर?
आणि विशेष म्हणजे मी ग्लेशियरमधून रिटायर झालो, सियाचीन ग्लेशियर, हां, दोन हजार तीनला.
अच्छा.
आणि खूप चांगले अनुभव तिथंही आले मला. खूप अ, तिथलाही स्टाफ चांगला होता त्यावेळेस. माझं जे रिटायरमेंटचं युनिट आहे त्याला आपण एकशे बहात्तर फील्ड रेजिमेंटमधून मी रिटायर झालेलो आहे.
मकबरामध्ये कोणत्या पदावर होते?
मकबऱ्यामध्ये एम टी एस पदावर. हो.
आणि फॅमिली बॅकग्राऊंड तुमचा?
माझं फॅमिली बॅकग्राऊंड असं आहे, मोठा मुलगा दीपक, तो I T engineer आहे, सध्या पुण्याला नोकरीला आहे आणि छोटा मुलगा शेतीमध्ये आहे सध्या तो.
काय आनंदाचे क्षण सर तुमचे?
भूषण.
अनुभव जसं आम्ही राजस्थानमध्ये एकदा आम्ही एक्सरसाइजला गेलो बरं का, तर तिथं सगळं मॅपवर काम चालायचं आर्मीमध्ये आणि आमची जी काही लोक मध्ये सोडायचे की बा हे हा रस्ता दाखवा आणि तिथं रस्ते सापडत नाही रेत असल्यामुळं. पण मी ज्या ठिकाणी थांबलो होतो तिथं खूप हवा सुटली आणि ते जे मार्किंग होत्या त्या सगळ्या गेल्या आणि रात्री एक वाजेपर्यंत मी एकटा होतो. माझ्याकडे एक बंदूक आणि पन्नास राऊंड होते. त्याच्यानंतर आमचे एक मेजर साहेब होते साऊथचे, कुमार साहेब, त्यांनी ज्यावेळेस काउंट केलं तिथं युनिटमध्ये की आपले सगळे लोक आले की नाही आले, त्याच्यामध्ये एक माणूस कमी भरायचा त्याचा त्यांच्यात. मग ते असं सर्चिंग करता करता त्यांनाही सुद्धा दोन अडीच तीन वाजले आणि मग एका माणसाला आठवण आली, त्याचं नाव होतं सिमन जाधव, तो मला वाटतं सांगली साईडचा होता. तो म्हणे आपण भोकरे साहेबाला सोडलेलं आहे, तो माणूस इथं दिसत नाही. मग ते कुमार साहेब त्याच वेळेस आमच्याकडे ते जीप जोंगा असायचे अधिकाऱ्यासाठी, ते घेऊन तिथं शोधण्यासाठी आले मला. तर त्यावेळेस मग मी तीन वाजता तिथं सापडलो. सापडल्यानंतर त्याच वेळेस आमचे जे कमांडिंग ऑफिसर शिवसाहेब त्यांनी माझं स्वागत केलं की एकटा माणूस तिथं थांबला, हा काहीतरी कामयाब होणार. आणि त्या शिवसाहेबांना माझं स्वागत केलं त्यावेळेस. हा माझा जिंदगीतला सगळ्यात महत्वाचा अनुभव.
काय आनंदाचे क्षण सर तुमचे?
आनंदाचे तर खूप क्षण आहे. जसं आम्ही जे अँड के मध्ये होतो तिथं खूपच आनंदात ड्युटी केली. जसं आज अतिरेक्याचं हे मी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला तिथं काश्मीरमध्ये ड्युटी केली, तर तिथलं जे वातावरण आणि आंघोळीचं वगैरे हे नाले पाणी, तिथलं खूप सुंदर असं वातावरण मला वाटलं.
त्यावेळेस ना खूप मोबाईल पण नव्हती, सुविधा नव्हती काहीच. पत्र यायचे एक एक दोन दोन महिने पत्र नाही यायची, कधी कधी पंधरा दिवस. खूप परेशानीचे दिवस होते त्या काळातले सर. बघायची वाट बघायची पत्राची, आज पत्र येईन उद्या पत्र येईन. आमचे सासरे गावात जायचे, आम्ही शेतात राहायचो. सासरे म्हणायचे आज पत्र नाही आला, पोस्टमन भेटला आपल्याला, पत्र वगैरे काही आलं नाही. पत्र आलं तर खूप खुश व्हायचे आमचे सासरे. त्यांचा खूप आम्हाला अनुभव होता, सासऱ्याने आमचं खूप हे केलेलं आहे. आणि आमच्या मिस्टरांनी खूप कर्तव्यगार ड्युटी केल्या दोन्हीकडं पण. सगळ्यातून माझ्या मुलांना पण अनुभव चांगला आहे. माझे मुलं पण व्यवस्थित काम धंदा वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे त्यांचं.
अशोकराव फलफले राहणार उमेश अशोकराव फलफले राहणार वानखेड नगर. मी काकांना वीस वर्षापासून त्यांचा आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे. तर त्यांच्या अंगामध्ये शिस्त आहे, म्हणजे आमच्या तरुणांना लाजवेल असा उत्साह त्यांच्या कामामध्ये आहे. आज जरी काकांचं वय साठ वर्ष आहे तरी काका आम्हाला तीस वर्षातील एका तरुणाप्रमाणे त्यांचं कार्य चालू असतं.
संध्याकाळी ते ड्युटीवर आल्यानंतर सुद्धा आपल्या मूळ गावी जातात आणि आपला रोजचा नीतिनियम ते आनंदाने पार पडतात. तर आमच्या काकांना नेहमी अं, पावलोपावली साथ देणाऱ्या आमच्या मावशी, त्यांचा पण त्यांच्या यशामध्ये, त्यांच्या कर्तृत्वामध्ये सिंहाचा वाटा आहे. तर आता मी त्यांना पुढील अं, भावी आयुष्यासाठी, भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो.
सुरू करायचे का?
हो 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 चालू करा.
आमचे मित्र शामराव भाऊ पाटील भोकरे हे मी जिल्हा अध्यक्ष शरद जोशी विचार मंच शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचे शामराव भाऊ हे सचिव असून आम्ही एकमताने शासनाच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करण्यासाठी झटत आहोत. ते नोकरीला असताना सुद्धा आम्ही आम्हाला ते खूप मदत करायचे आणि आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न लावून धरणार आहे. शेतकऱ्यासाठी ते जरी सेवानिवृत्त झाले तरी पुढे आम्ही शेतकऱ्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आम्ही तुम्हाला आश्वासन देतो आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सतत झटत राहणार आहे, असे एवढे माझे तुम्हाला निवेदन आहे.